पाणी जास्त हा? नाही, जाऊया. तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं थेट कोकणातून संध्याकाळी स्वागत आज. तर आज शेवट शेवट तो आज दिवस आला, म्हणजे आपल्या गणपती बाप्पांचा विसर्जनाचा. तर आज तारीख 12. तर आज आपल्या लाडक्या बाप्पांचा विसर्जन होणार. तर आता वाजले संध्याकाळचे काहीतरी 5 वाजल्यात. तर सगळ्यांची गडबड हा, हे तयारी करतात. म्हणजे आता आमचे वरच्या वरती गेलेत आरती करू गणपतींचे. तर मी झोपले होते वायच आणि आता उठलं आहे, म्हणजे सकाळसना फिरतेच आहे, म्हणजे गावात गेलेलो आणि जेवल्याने झोपलं एकदम ताणून. 2-3 दिवस जागरण पण झाला रात्रीचा, 2-2 वाजे, 2-3-3 वाजेपर्यंत. आवाज पण बघा, म्हणजे भजन केला थोडासा, आवाज ना. तर मंडळी त्याला मग आता विसर्जनाचो आपलं व्हिडिओ आता होता सुरुवात. चला.
3 4 3 1 4.
3 4 कापून टाका.
ना 5 1 2 3 5.
पुल्ला किती कापलात?
सगळं कापलं. 5 राऊंड मग करून सुखाच वाटो जाम थंय मिळवून देण्याक राजी होरे म्हणे. बाबा गणपती गजानन महाराज की जय.
उत्तर पूजा सुरू झालेली आहे. ही गावकार इकडे बसलेली आहे, गावकार उत्तर पूजा करता. आता म्हणला तर कसा होईल बाबा?
अजून चला, अजून चला, गवत गवत म्हणतात मला, गणपती नको, गवत थोडा म्हणता.
होय.
ह्याच्या
हा.
नाही, आम्ही नाही काय बोलणार. रोशू माझा सपोर्ट आता. वंदना.
जय देव, जय देव.
जय देव, जय देव.
मोरया श्री गजानन महाराज जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेशाला. उपासनेला सुखाल व्हावे, भूदेव संतांची सदा नमावे, सत्कर्म योगे वैराग व्हावे,
सर्वामुखी मंगल.
मोरया श्री गजानन महाराज की जय.
आणि चांगली इच्छा, चांगली बुद्धी देऊ देत, एकोपा टिकू दे आणि अशीच सेवा तुझी करून घडू, तुझ्या त्यांच्या हातून घडू दे. श्री गुरु श्री गजानन महाराज की जय.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, जय जय. चला काढा, ये फोटो काढून घ्या पटापट. आपापले आपापले फोटो काढून घ्या बोलले मी. दाजी काय करता? सोनू,
सोनू बाबू.
ए सोनू. अरे काय उपलट दिलो यांच्यावर उभं खाता. काय वाडाय करणी? टॉपच हा, काय बोलूक पण मागत नाही. होय. मी म्हणले काहीतरी आरडत गाभारली. दुसरी काय एक काय ती दुसरी वरची याची हाऊस, याची हाऊस मंग्याची हाऊस नाही वाटतं. बबलू वा, पुढच्या वर्षी जोड्या नेन म्हणून सांग. ए बबलू, पुढच्या वर्षी जोड्या नाही. अरे देवा गेला.
हे काय होय?
हे आपला गवत आहे, या चटणी म्हणून होय संध्याकाळी.
बघ.
मिरच्या पण जरा आज आमच्या.
बाबू काय काय हा संध्याकाळी?
मिरच्या की हा म्हणतात तिखट जास्त नाही.
हे तिखट चटणी आहे म्हणतात.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती का हे बाळू.
रे चौकात घे.
सावकाश घ्या, सावकाश, सावध. हा, सावध घे.
मातीचो आरामात. चौकास चौकास. हे माका कोण घेत?
हे खा तिथं.
पाणी जास्त हा.
ए पाणी जास्त हा?
नाही जाऊया चल.
ए बाळू मग पाणी एवढा हा?
ए सर्व पुढे.
ए बाबा.
सरळ सरळ सरळ
खाली पेढी कर मेले. हा, राहून दे, राहून दे, आता काय करू नको त्याका.
हे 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 बघ, एका
ए बुडू नको रे आधी.
एके लाईनीत रवा.
ए अंटे. ए कोण तुझं नाव काय माझ्या व्हिडिओ बनवून फोटो
ए बुडवा, हे जास्त वेळ. ए ए दत्ता. हा इथेच हो, चल.
तर मंडळी, फायनली आपल्या गणपती बाप्पांचा विसर्जन झाला. अरे बघा सगळे घरी आता, बाकीची सगळी मंडळी पटापट पटापट पळाली आणि आम्ही मागं होता. पाणी थोडासा तोडा होता नदीचा. तर बघा धावता मग. तर मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल ना, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग. आणि हे बघा आमचो मळो, आमचो हिरो गार गार. तर ह्या गारगार मया सगळं तुमका मी चला मग.